नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यालाच माहिती आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या एक हाय प्रोफाईल केस चालू आहे. म्हणजेच अजित पवारांच्या मुलावरती, पार्थ पवारावरती जमीन व्यवहार प्रकरणी घोटाळा केल्याची आरोप केले जात आहेत. आणि पार्थ पवारांची अमेडिया कंपनीत 99% त्याची मालकी आहे. त्याच्यामध्ये असा आरोप केला आहे की अमेडिया कंपनीने पुण्यातील एक जमीन जी की वतनाची आहे, म्हणजे ज्याला स्पेशल परमिशन विकत घ्यावं लागते, ती जमीन फक्त तिची ओरिजिनल व्हॅल्युएशन आहे 1800 कोटी, 1800 कोटी, पण ती अजित पवारच्या मुलाची कंपनी म्हणजे पार्थ पवारची कंपनी अमेडिया हिने ती घेतली आहे 300 का 400 करोडमध्ये. मी आता जास्त रिसर्च नाही केली, पण वरवरची माहिती आहे की 400 कोटी का 300 कोटीमध्ये ती जमीन घेतली, जी की ओरिजिनल व्हॅल्युएशन तिची 1800 कोटी आहे. कमी असेल जास्त असेल, पण याच्या आसपासच आहे असं सांगितलं जातं आहे. आणि हे प्रकरण वरती आलं कारण की त्यांनी स्टॅम्प ड्युटी भरली नव्हती. कशी आता या असे सांगितलं जात आहे की साधारणतः 21 कोटीची स्टॅम्प ड्युटी होते, 21 कोटी स्टॅम्प ड्युटी लागल्या व्यवहारासाठी, पण त्यांनी भरलेली आहे फक्त 500 रुपयाची स्टॅम्प ड्युटी. आणि हा व्यवहार खूप जलद झाला आहे, ज्याच्यामध्ये असं सांगितलं जात आहे की अमेडिया कंपनीने गव्हर्नमेंटकडून म्हणजेच सरकारकडनं अजून परमिशन घेतली नव्हती ती जमीन खरेदी करायसाठी, कारण की ही जमीन ही वतनाची आहे आणि हिच्यासाठी स्पेशल परमिशन लागते. आपल्या सामान्य बाकीच्या साधारण जमिनीवानीचा फेरफार वगैरे खरेदी विक्री करता येत नाही. आणि याच्यामध्ये अजित पवार प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि काय म्हणतात ते तुम्ही पहा.
मी आपल्याला सांगतो, मी आजपर्यंत त्याची इत्थंभूत माहिती, काय डॉक्युमेंट्स आहेत काय नाही, कुणी परवानगी दिली कुणी नाही, मी आपल्याला सांगतो, मी आजपर्यंत कुठल्याही माझ्या जवळच्या किंवा लांबच्या नातेवाईकांच्या संदर्भामध्ये कुठंतरी त्यांना फायदा होण्याच्या करता एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही. उलट
याच्यामध्ये जे अजित पवार साहेब म्हणजे आपले आदरणीय उपमुख्यमंत्री जे काय बोलले ते खरं आहे, पण पुढची एक व्हिडिओ रेकॉर्डिंग पहा जी की TV9 मराठीवर आली ती आणि न्यूज होती ही व्हॅलिड.
स्पेशल ऑफिस से ही हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
तहसीलदार रिक्वेस्ट की ना. हाँ, सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल रहा हूँ. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ.
एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही. उलट मी
सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल रहा हूँ.
मदद करने का ही काम है सर.
मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि अजित पवार जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी.